काय बोलायला गेलं तर जावा रिक्षा करून, असं बोलतो.
राब राब राबवून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
आराम नगर अपूर्ण रस्ते आणि अवैध पार्किंगमुळे नागरिक त्रस्त, धूळ आणि असुरक्षित रस्त्यांमुळे वाढत्या आरोग्य आणि सुरक्षेच्या समस्या. वर्सोवा विधानसभा क्षेत्रातील आरामनगर परिसरात अपूर्ण रस्त्यांच्या कामामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यांवरील अवैध पार्किंग आणि पादचाऱ्यांसाठी पुरेसा रस्त्याचा अभाव यामुळे शालेय विद्यार्थी, वृद्ध नागरिक आणि महिलांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. याशिवाय रस्त्यांवरील धूळ मोठ्या प्रमाणात वाढल्याने वाहन चालक आणि नागरिकांना श्वसनाचे विकार आणि इतर आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या मतेनुसार आरामनगर परिसरातील रस्त्यांची कामे अनेक महिन्यापासून अपूर्ण अवस्थेत आहेत. यामुळे रस्त्यावर खड्डे आणि असमान पृष्ठभाग तयार झाले आहेत, ज्यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. रस्त्यावर अवैध पार्किंगमुळे पदचारी मार्ग पूर्णपणे बंद झाले आहेत. शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि वृद्धांना रस्त्याच्या मधोमध चालावे लागते, जे अत्यंत धोकादायक आहे, असे एका स्थानिक रहिवाशांनी सांगितले. धुळीच्या समस्यांमुळे परिसरातील हवा प्रदूषित झाली आहे, ज्यामुळे लहान मुले आणि वृद्धांना खोकला, दमा, डोळ्यांच्या जळजळीचा त्रास होत आहे. धूळ इतकी आहे की दुकानांमध्ये सामानही स्वच्छ ठेवणे कठीण झाले आहे. आमच्या मुलांना श्वास घ्यायला त्रास होतो, अशी खंत एका दुकानदाराने व्यक्त केली. स्थानिकांनी बृहन्मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या असून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत रहा जागृत, जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई. मुंबई स्वप्ननगरी, भारताची आर्थिक राजधानी. आज आपण मुंबईतील वर्सोवा सर्वात प्रसिद्ध या ठिकाणी उभे आहोत आणि आपण पाहत आहोत गेले 2-4 महिन्यापासून मुंबईमध्ये जे खोदकाम सुरू आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॉफिक पाहायला मिळते. तसेच जे रस्त्यावर अनधिकृत ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागत आहे. एकीकडे पाहायला गेले तर काही हॉकर्स आहेत, त्यामुळे देखील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर चालताना त्रास सहन करावा लागतो. जेणेकरून या सर्व गोष्टीवर महानगरपालिका लक्ष देईल का असा प्रश्न उपस्थित होतो.
इसका 1 घंटा हो गया, 200 नंबर भी नहीं आ रहे, 56 भी नहीं आ रहे हैं। उसकी वजह से ज़्यादा तकलीफ हो रहा है। ट्रैफिक बहुत ज़्यादा है, सब रोड पे ट्रैफिक। माने अगर जल्दी काम करना चाहिए, कुछ भी काम करे जल्दी करना चाहिए।
बस तर ऑलमोस्ट एक एक तासाने येते, फार लेट होतं.
कधी कधी काय ट्रॅफिकमुळे पण बस नाही येत, तर गव्हर्मेंटने जरा बघायला पाहिजे ह्याच्यावर. युजली नसतात, संध्याकाळच्या टायमाला नसतात. फार म्हणजे उशिरा बस पण येते आणि बस पण म्हणजे कधी कधी भेटत पण नाही, जास्त क्राऊडेड असते.
बहुत काफ़ी ट्रैफिक है इधर. जैसे क्या करना चाहिए तो आपको क्या बोले, रोड को भी ठीक करना है, अपना ट्रैफिक को भी देखना है. इंसान को प्रॉब्लम है अभी इतना भागा दौड़ी के बीच में.
कॅमेरामॅन यश सोबत मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्र, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.